आता बातमी आहे मुंबईतून. Powai परिसरातील अनधिकृत भोंगे जप्त करण्यात आलेत. किरीट सोमय्या यांच्या तक्रारीनंतर अनधिकृत स्वरूपात बसवलेले भोंगे हे काढण्यात आलेले आहेत आणि ज्यांनी हे अनधिकृत पद्धतीने लावलेले भोंगे आहेत त्यांच्यावरती कारवाई देखील करण्यात आलेली आहे. तर सध्याची आपण महत्त्वाची बातमी बघतोय. Powai या परिसरामध्ये स्वतः किरीट सोमय्या तिथे उपस्थित आहेत आणि त्यांनी ज्या ज्या भागात हे अनधिकृत पद्धतीने बसवलेले भोंगे होते त्या संदर्भात तक्रार केलेली होती आणि त्यानंतर पोलिसांनी स्वतः तिथे जात हे भोंगे काढले.
Powai स्वामीनारायण नगरेतल्या अनधिकृत मस्जिदवरील अनधिकृत भोंगे आज आम्ही काढायला लावले. गेले अनेक आठवडे एक अनधिकृत मस्जिद उभी केली, बांधकाम, अनधिकृत भोंगे, दिवसात पाच वेळा बोमाबोंब. स्थानिक नागरिकांनी इतकी तक्रार केल्यानंतरही कारवाई होत नव्हती. आज संध्याकाळी पोलिसांना घेऊन तिथे आम्ही पोचलो, भोंगे काढले, जप्त केले. त्या अनधिकृत मस्जिद चालवणाऱ्या माणसाला पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केली आहे. मुंबई महाराष्ट्रात अनधिकृत मस्जिद, अनधिकृत भोंगे आणि लेन जिहाद चालणार नाही.